नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि आज आता पुन्हा एकदा आपण मोठं लोडिंग घेऊन आलेलो आहे कोनोकार्पस. आता कोनोकार्पस काय असतंय, त्याचा उपयोग काय आहे आणि पुढं आपले लोडिंग कोणत्या ठिकाणासाठी चाललेलं आहे आणि काय नियोजन आहे, हे सर्व आपण ह्या डिटेल व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपल्या नर्सरीच्या ह्या डेली अपडेट या चॅनलवर मिळत असतात मित्रांनो. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये 40-42 वर्ष जुनी 1982-83पासून ही अशी कार्यरत अशी ही नर्सरी आहे. आणि आज दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी आपण आता हे जे लोडिंग बघतोय ते त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण आता मेन आपला टॉपिक आहे कोनोकार्पस आणि आजचं लोडिंग, त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आता पहिली गोष्ट कोनोकार्पस. तर आता पहिल्यांदा झाड बघून घेऊया की कोनोकार्पस नक्की झाड असतं कसं किंवा आहे काय. तर मित्रांनो बघू शकतो हे निगडीसारखी पानं जी असतात चपटी लांब अशी, तर आणि प्लांट बघू शकतोय. तर आता हे बऱ्याच वेळा तुम्ही हॉटेल लाईन असेल किंवा फार्म हाऊस असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याची धुरा बांध बॉर्डर असेल त्यावर तुम्ही हे पाहिलं असेल किंवा पाहिलं नसेल तर हे बघू शकताय की अशा पद्धतीनं हे ह्या ठिकाणी सिक्युरिटी कंपाऊंड म्हणून हे काम करणार असे, हे सजीव कंपाऊंड म्हणून काम करणार असं हे झाड आहे. तर मित्रांनो एक लक्षात येईल आपल्याला की कोनोकार्पस म्हणजे हे हिरवं, म्हणजे याला कोणत्याही प्रकारचं फळ फूल नाही आहे मित्रांनो, फक्त हिरवा ह्याचा जो लुक आहे तो आणि ह्याची जी वाढण्याची स्टेप आहे ती आता आपण बघू शकतो इथं की शेंडा कट केल्यानंतर हे अशा पद्धतीने याला सब ब्रांचेस तयार होत असतात. त्यामुळे हे डेरेदार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाळीदार असं घनदाट असं ते तयार होत असते. लावत असताना सुद्धा आपण झाडं जवळजवळ, आता आम्ही ज्या पद्धतीनं ही झाडं अशी जवळजवळ ठेवलेली आहेत त्या पद्धतीनं आपण एक ठराविक अंतरावर, आता ते प्रत्येक शेतकऱ्याची नियोजन काय आहे त्यावर आपण अंतर चेंज करतोय. जनरली अर्ध्या एक फुटापासून 2 फुटापर्यंत याचं नियोजन असतंय लागवडीचं बांधाला. आणि त्यानंतर आपण डबल लाईन म्हटलं तरी टाकतोय, कारण जेणेकरून घनदाट आपल्याला जर पाहिजे असेल तर त्यासाठी ते नियोजन असतंय. तर मित्रांनो आता कोनोकार्पस म्हणजे काय आहे हे एक आपल्याला लक्षात आलं असेल. एक सजीव कंपाऊंडसाठी किंवा सजीव कंपाऊंडसाठी वापरण्यात येणारं असं हे झाड आहे, फास्ट वाढणारं झाड आहे. आणि बघू शकतो आपण आता ही आपली ही अशी 13-13 14-16च्या बॅगमधली हे असे प्लांट्स आहेत. आपल्याकडं जनरली 5x6 6x8पासून म्हणजे एक वर्षाच्या झाडापासून अशी तयार झाडं म्हणली तरी आपल्याकडे असतात. आता आपल्याकडे 4-5 वर्षाची सुद्धा ह्याच्यातली झाडं अवेलेबल असतात. पण शेतकऱ्यांनी ज्यावेळेस क्वांटिटीवर लावणार आहे, कारण ही क्वांटिटीवरच झाडं लावावी लागतात, 1-2 झाड तर लावून चालणार नाही आहे. कारण कंपाऊंड करायचं म्हटलं तर पूर्ण आपल्या फिनिशिंग बॉर्डरला हे लावायचे आहेत. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आता आपल्याला कोनोकार्पस काय आहे हे लक्षात आलेलं आहे. आता त्यानंतर थोडंसं आता आपण ही बघतोय, आता आपली ही जी गाडी आपले नेते सावेकर म्हणून आहेत त्यांची ही गाडी आहे आणि ही गाडी आपण कागलसाठी भरतोय. कागलसाठी एका नामांकित कंपनीसाठी ही आपण 500 झाडं आज लोडिंग करतोय आणि ती 10 किलोच्या बॅगमधली 5 टन असा माल होणार आहे याचा, ह्या मटेरियलचा, आणि त्यासाठी ही गाडी लोडिंग करायची चालू आहे. मित्रांनो, थोडंसं शेतकऱ्यांचा, कामगारांचा तिकडे आवाज असतोय, त्यामुळं आपण ह्या इथलं प्लांट्स बघत हा व्हिडिओ बनवतोय. आणि मित्रांनो, आपल्याकडं अशा प्रकारचे बरेच प्लांट्स आहेत की सजीव कंपाऊंडसाठी असतील किंवा फिनिशिंगसाठी असतील. आता ह्यामध्ये तुम्ही कोनोकार्पस झाला, क्रिस्तियाना एक प्रकार असतो, जर तुम्हाला गेटअप शो पाहिजे असेल, कलरफुल पाहिजे असेल तर ते लावू शकताय. अदरवाईज तुम्हाला तारजाळी मारायचीच असेल तर तुम्ही मोहगणीसारखं पीक निवडू शकताय की ज्याला नंतर 2-3 वर्षानंतर तारजाळी मारता येत्या. उत्पादनाच्या दृष्टीनं बघत असाल तर तुम्ही कंपाऊंडला नारळ लावू शकताय. तर अशा पद्धतीनं विविध ऑप्शन्स आहेत. पण जर आपल्याला पूर्णपणे कोणत्याही प्रकारचा प्राणी, पक्षी किंवा माणूस आतमध्ये येऊ नये आणि आतला बाहेर जाऊ नये अशा पद्धतीनं जर कोणतं कंपाऊंड असेल तर हे कोनोकार्पसचं करता येतं आहे, घनदाट होतं आहे. आता बऱ्याच ठिकाणी मी जे प्लांट्स दिलेले आहेत रिझल्ट्स चांगला आलेला आहे. तर आता हे असे हे कोनोकार्पस, आता ह्याचं वाढ म्हणली तर फास्ट असते, फक्त आपल्याला ह्याचे शेंडे मारायचे असतात. शेंडे मारल्यामुळं ज्या बगल फांद्या ज्या येतात त्याच्यामुळं हे झाड डेरेदार व्हायला आणि लवकर आपल्याला भिंत, थोडक्यात सुरक्षा भिंत आपण जी म्हणतो, जशी आपली सिमेंट, वाळू किंवा ह्याची दगडाची असते त्या पद्धतीनं आपण ही प्लांटची करायची आहे. आणि मित्रांनो, आता नेहमीप्रमाणेच तुम्हाला माहीत आहे आपले काय नर्सरीमध्ये हे प्लांट्स असतात ते सिलेक्टेड प्लांट्स घेतले जातात, व्यवस्थित पद्धतीनं काम चालतंय, चांगली रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. हे तर आपलं दररोजचं आहे. आणि लास्ट व्हिडिओमध्ये मी जसं बोललेलो की तुम्हाला नुसतं लोडिंगचं माहिती न देता त्याबद्दल तुम्हाला जी काय झाडांची डिटेल माहिती आहे किंवा खत पाण्याचं नियोजन आहे ह्याच्यावर आपला आता भर असणार आहे 2025मध्ये. कारण 2024पर्यंत जवळजवळ 7-8 वर्ष आपण पूर्णपणे ह्या चॅनेलवर जे असेल ते माहिती, नर्सरीची माहिती असेल किंवा झाडांची माहिती असेल ही टाकलेली आहे. आणि आता त्याच झाडांना येणारे रिझल्ट्स किंवा त्या शेतकऱ्यांच्या ज्या काही शंका आहेत किंवा जे 8-8, 10-10 वर्ष जे शेतकरी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांना अजून डिटेलमध्ये माहिती मिळावी किंवा नवीन जे लोक आपल्याला जोडले जातात त्यांना ही माहिती मिळावी यासाठी आपण हा उपक्रम चालू केलेला आहे. आणि तुम्ही लाँग व्हिडिओ पाहत असता, शॉर्ट व्हिडिओसुद्धा पहा, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती देण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे कोनोकार्पस बऱ्याच वेळा लोकांना त्याचा उच्चार जमत नाही किंवा बऱ्याच वेळा विसरल्यासारखं होतं, त्यामुळे रिमाइंड करतोय. कोनोकार्पस हे नाव आहे ह्या प्लांटचं. तर अशा पद्धतीनं आता आमच्या इथं झाडग्यांना आहेत. नमस्कार झाडग्यांना,
नमस्कार.
किती झाले प्लांट्स?
झाले की 200 भरले का आता, 500 आहेत अजून.
200 झालेत. बरं, आणि आता आपल्या नर्सरीबद्दल एक दोन शब्द सांगा. कशी आहे नर्सरी?
नर्सरी हे 35-40 एकरमध्ये आहे.
35-40 एकरमध्ये
भरपूर रोपं जातात बाहेर आमची.
बाहेर जातात ऑल महाराष्ट्रात.
ऑर्डर पण अजून, ऑर्डर पण आमची आहे अजून, पेंडिंग ऑर्डर पण आहेत अजून.
बरं, पेंडिंग ऑर्डर्स आहेत अजून, त्या डिस्पॅच करायच्या आहेत.
हो, कारण गाड्या चालूच आहेत आमच्या, चालूच आहेत रोजचं चालू नियोजन म्हणजे चालूच आहेत गाड्या, आज बंद नाही.
चालूच असतात, दररोजचं दररोज नियोजन असतं. ओके, बरं. आता अण्णा तुमच्याबद्दल सविस्तर थोडक्यात म्हणजे माहिती की किती वर्ष झालं तुम्ही सर्व्हिस करता इथं?
मी इथं आता 15 वर्ष होऊन गेली.
15 वर्ष होऊन गेली. आता कुठल्या पोस्टवर आहे तुम्ही?
मी आता सुपरवायझर करतो.
सुपरवायझर पोस्ट आहे. तुमच्याकडे काय असं म्हणजे गाड्या लोडिंग असतील किंवा स्टोअरचं
गाड्या लोडिंग असते, नियोजन माझं सगळं, स्टोअरचं पण असते माझ्याकडं आणि स्टोअर सगळं आहे.
खतासाठी ह्याच्यासाठी आपले स्टोअर्स आहेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गाड्या भरताना काळजी म्हणजे आमची असं रोप एकदम उंच किंवा चांगलं चांगलं रोपच आम्ही भरतोय, खराब रोप बाजूला काढतोय.
ओके, बरं. हां, उंचीपेक्षा चांगलं रोप, खराब रोप बाजूला.
हां, खराब बाजूलाच काढतोय आम्ही.
ओके, चांगला रिझल्ट आहे. काम करताना कसं वाटतं? आनंद आहे?
आनंद आहे एकदम, प्रदूषण मुक्त येतं आम्हाला.
आपल्या प्रदूषणमुक्त आहे.
प्रदूषण इथं कोरोनाच्या काळात एकही माणूस आमचा इथं सापडला नाही, आमचा कामगार नाही.
कुठलाही व्हायरस येऊ द्या, कोरोना येऊ द्या किंवा HMPV येऊ द्या, कुठलाही येऊ द्या, काय अडचण नाही.
तर प्रदूषण म्हणजे प्रदूषण नाहीच इथं, ऑक्सिजन भरपूर आहे आणि त्याच्यामुळं झाडाला आता म्हणजे हे आहे पुढं महत्त्व आहे.
प्रदूषण आहे झिरो, भरपूर ऑक्सिजन आहे. ओके, डिमांड आहे, महत्त्व.
झाडे लावा, लावलीच पाहिजेत आणि लावावी लागणारच आपल्याला, तोडून उपयोग नाही.
झाडं लावले नाही, बरोबर आहे. धन्यवाद अण्णा. अशा पद्धतीनं बघू शकतो आता आमचे सुपरवायझर झाडग्यांना होते इथं, यांच्याशी आपण दोन शब्द बोललेलो आहे आणि ऑन the spot बोललेलो आहे, कोणतंही आपलं स्क्रिप्टेड नाही.
नाही.
आता ही आपली वरती टीम आहे. चमरू शेठ असतील आमचे. चमरू दादा नमस्ते. हे आपले दुसरे दादा आहेत. नमस्कार भैया. इकडं सजन म्हणून आहेत आमचे, नावच एकदम युनिक आहे सजन, आणि काम पण युनिक आहे त्यांचं. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंग झालेलं आहे. आमचा महिला वर्गसुद्धा आहे. तर बघू शकतो आमच्या इथं चमरू शेठच्या वाईफ असतील, बाकीचे मेंबर्स असतील. पुढं भगवान दादा नमस्कार. हे बघू शकता आमचे भगवान दादा, वन अँड ओनली. तर मित्रांनो बघू शकताय, भगवान की हा देर या अंधेर नाही, असे आमचे हे भगवान दादा आहेत. तर चला, असं खेळत आपलं हे लोडिंग पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. चला, आपला जास्त वेळ घेत नाही या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.